नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आभार यात्रेसाठी रत्नागिरीमध्ये. जिल्हाभरातून शिवसैनिकांची सभेला मोठी गर्दी. माजी आमदार सुभाष वने यांच्यासह अनेकांच्या हाती धनुष्यबाण. विनायक राऊत यांनी पक्षात राहून पक्षाशी कशी गद्दारी केली याचे पुरावे माझ्याकडे, माजी आमदार राजन साळवी यांचा विनायक राऊत यांना इशारा. भविष्यातील येणाऱ्या निवडणुकांसाठी आपण सर्वांनी एकसंघ राहूया, पालकमंत्री उदय सामंत यांचे शिवसैनिकांना आवाहन. आणि ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव रत्नागिरीतर्फे राबवण्यात आली प्लास्टिक मुक्त श्रमदान स्वच्छता मोहीम. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे रत्नागिरीमध्ये आभार यात्रेसाठी आले होते. ही सभा रत्नागिरीतील चंपक मैदान इथं पार पडली. त्यांच्या या आभार सभेला संपूर्ण जिल्हाभरातून अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शिवसैनिक जमा झाले होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! हर हर हर! काढा चांगली टॉर्च काढा. तुमचं ऋण व्यक्त करायला आले, आभार व्यक्त करायला आले आपले शिंदे साहेब. सर्व सेवेदारांनी, तुम्ही सगळ्यांनी केलेली मेहनत, यश फळाला आलं. सावंत साहेब, योगेशजी आणि त्याचबरोबर किरण भैया सावंत, आपण इथे स्वागत करावं.
आणि तुम्ही देखील शिवसेनेवर, बाळासाहेबांवर, धनुष्यबाणावर भरभरून प्रेम या निवडणुकीमध्ये केलं, आशीर्वाद दिले. आणि म्हणून मगाशी रामदासभाई म्हणाले की या शिवसेनेच्या विजयामध्ये, या घोडदौडीमध्ये कोकणी माणसाचा, कोकणाचा मोठा सिंहाचा वाटा आहे. मी तुम्हाला धन्यवाद यासाठी देतो की आपण नऊ जागा लढवल्या आणि आठ जागा जिंकल्या आणि महायुतीने पंधरा जागा लढल्या, चौदा जागा जिंकल्या. म्हणजे आता स्ट्राईक रेट किती झाला उदयजी? पंच्याण्णव टक्के. आणि म्हणून मी आपल्याला सांगितलं होतं, जेव्हा माझं पहिलं भाषण सभागृहात झालं, काही लोक म्हणाले, त्याचा समाचार रामदासभाईंनी घेतला की एकही आमदार निवडून येऊ देणार नाही. पण या एकनाथ शिंदेने सभागृहात सांगितलं होतं, एकही आमदार पडू देणार नाही. आणि देवेंद्रजी आणि हा एकनाथ शिंदे मिळून दोनशे पेक्षा जास्त आमदार निवडून आणणार. आणि खरं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे बत्तीस आमदार निवडून आले.
यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री रामदास कदम, पालकमंत्री उदय सामंत, मंत्री योगेश कदम, आमदार किरण सामंत, आमदार निलेश राणे, माजी आमदार राजन साळवी, रवींद्र फाटक तसंच जिल्ह्यातील जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री योगेश कदम काय म्हणाले ते पाहूया.
ह्या कोकणामध्ये सन्माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने अभूतपूर्व असं यश प्राप्त केलं. रत्नागिरी जिल्ह्यामधील सर्व आमदारांपैकी सर्वात तरुण आमदार असताना सन्माननीय शिंदे साहेबांनी आणि सन्माननीय रामदासभाईंच्या आशीर्वादाने आज महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री म्हणून काम करतोय. मी सर्वप्रथम सन्माननीय शिंदे साहेबांच्या आणि रामदासभाईंच्या मनापासून आभार मानतो आणि एकच वचन देतो, साहेब, आपण ज्या विश्वासाने माझ्यावरती ही जबाबदारी टाकलेली आहे, ही जबाबदारी पार पडत असताना मी महाराष्ट्रामध्ये काम करत असताना माझ्या कोकणामध्ये शिवसेना अजून बळकट झाली पाहिजे, माझ्या महाराष्ट्रामध्ये शिवसेना अजून बळकट झाली पाहिजे, ह्यासाठी माझ्या मंत्रिपदाचा पुरेपूर उपयोग करेन आणि संघटन मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र फिरण्याची माझी तयारी देखील आहे.
यावेळी राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी आपल्या मनोगतात जिल्ह्याचा विकास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना मोठ्या प्रमाणात झाला असल्याचं सांगत आपण सर्वजण एकसंघ राहिलो तर कोणीही आपल्या शिवसेनेला भेदू शकत नाही असं सांगितलं.
आमच्या प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये निधी देण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं या जिल्ह्याच्या ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकांमध्ये वेगवेगळे प्रचार अपप्रचार फार मोठ्या पद्धतीने होत होते. कोण निवडून येणार कोण निवडून येणार नाही याच्यावर पैजा देखील लागलेल्या होत्या. परंतु मी असेल, योगेश कदम असतील, किरण भैया असतील, आमचे निलेशजी राणे असतील, आम्हाला ठाम विश्वास होता की ज्या एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आम्ही अडीच वर्षापूर्वी स्वीकारलेलं आहे आम्हाला जनता नक्की स्वीकारेल आणि पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवेल, हा विश्वास एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला सगळ्यांना होता. आणि म्हणून मी अनेक वेळा असं सांगितलं, साहेबांचा विकास सम्राट म्हणून उल्लेख केला जातो, महाराष्ट्राला दिशा देणारे मुख्यमंत्री म्हणून दिल्लीमध्ये परवा शरद पवार साहेबांनी त्यांचा नामोल्लेख केला. कदाचित शरद पवार साहेबांनी त्यांचं कौतुक केलं म्हणून अनेकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलाय. पण साहेब त्याच्या दुसऱ्या दिवशी मी दिल्लीमध्ये होतो, दिल्लीचे पत्रकार देखील मला सांगत होते की महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्यांदा असा एक मुख्यमंत्री झाला की त्याचा सत्कार दिल्लीच्या तख्तावर केला आणि ते म्हणजे आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि ज्यांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलेला आहे त्यांना आजचा पक्षप्रवेश हा महाडिक साहेब उत्तर आहे. मला असं वाटतं हा दुसरा टप्पा आहे. पहिल्या टप्प्यामध्ये राजनजी साळवी साहेब आले, दुसऱ्या टप्प्यामध्ये सुभाष बने साहेब, महाडिक साहेब, चाळके साहेब ही सगळी मंडळी आली, रोहन सारखी मंडळी आली, हे खाली बसलेले सगळे साहेब युबीटीचे पदाधिकारी आहेत, हे सगळे आपल्या सोबत आले. अजून एक टप्पा साहेब शिल्लक आहे आणि तो देखील पुढच्या महिनाभरामध्ये झाल्यानंतर आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून व्यासपीठावरच्या सगळ्या नेत्या मंडळींच्या आशीर्वादानं या रत्नागिरी जिल्हा परिषदेवर ह्याच धनुष्यबाणाचा भगवा फडकेल हा शब्द या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला देतो.
दरम्यान विधानसभेत मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हावासियांचे आभार मानले आहेत.
आणि समोर अगदी नजर पोचत नाही तिथपर्यंत बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, आणि लाडक्या कोकणवासियांनो, खरं म्हणजे मी आपल्या चरणी नतमस्तक व्हायला आलोय, आपले आभार मानायला आलोय. कारण जेव्हा मी प्रचार सभाना आलो त्यावेळेस म्हटलं होतं, तुम्ही या शिलेदारांना विजयी करा, विजयाचा गुलाल आणि तुमचे आभार मानायला हा एकनाथ शिंदे पुन्हा येईल. आणि म्हणून मी या ठिकाणी आपले आभार मानायला आलोय. कारण एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो. तुम्हाला शब्द दिला आणि शब्द पाळायला आलो. एक म्हणतात की एक बार मैंने जब कमिटमेंट की तो फिर खुद की भी नहीं सुनता, असा हा तुमचा एकनाथ शिंदे आहे, दिलेला शब्द पाळणारा. आणि म्हणून हा विजय बाळासाहेबांच्या चरणी अर्पण करायला मी आलोय. आज खऱ्या अर्थाने आज अनेक लोकांचे प्रवेश झाले, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो.
या मेळाव्यात नामदार उदय सामंत यांच्या पुढाकाराने जिल्ह्यातील माजी आमदार सुभाष बने, माजी जिल्हाप्रमुख राजेंद्र महाडिक, जिल्हाप्रमुख विलास चाळके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने शिवसेनेत प्रवेश केला.
आज धनुष्यबाण हाती घेऊन आपल्या मूळ घरी परत येत आहेत. टाळ्या जरा जोरात होऊ देत. यानंतर मनपूर्वक स्वागत करूया. त्याचबरोबर बाळाशेठ जाधव, प्रशांत सुर्वे, प्रशांत संभाजी सुर्वे, प्रशांत सुर्वे हे युनियन बँक ऑफ इंडिया.
मी सांगितल्याप्रमाणे आठ विद्यमान सरपंच, जवळजवळ बारा माजी सरपंच, उपसरपंच, दिलीप सावंत, संतोष लाड, जे सभापती आहेत, माजी सभापती दिगंबर देसाई, सोनाली निकम, सारिका जाधव, वैभव पवार, जरा पटकन आणि इतर सर.
मंत्री योगेश कदम यांनी आपल्या भाषणात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोकणात मोठं यश संपादन केलं असं सांगत कोकणातील प्रलंबित प्रश्न लवकरच सोडवले जातील असा विश्वास व्यक्त केला.
जबाबदारी मोठी आहे. आज राज्यमंत्री म्हणून जबाबदारी पार पडत असताना आपल्या कोकणामध्ये अनेक मंत्रिपद आली. आज महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री म्हणून सन्माननीय उदय सामंत साहेब आज जबाबदारी पार पडतायत. सन्माननीय रामदासभाईंच्या माध्यमातून ह्या रत्नागिरी जिल्ह्याने विरोधी पक्षनेत्यासारखं महत्त्वाचं पद तिथे भूषवलं, पर्यावरण मंत्रिपद त्यांनी भूषवलं आणि आज राज्यमंत्री म्हणून महसूल सारखं, ग्रामविकास सारखी अतिशय महत्त्वाची खाती आज आपल्या कोकणामध्ये आहे. आणि ह्या खात्यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना वचन देतोय की ह्या कोकणामध्ये असलेले महसूलचे सगळे प्रश्न, ग्रामविकास विभागाचे सगळे प्रश्न, अन्न नागरिक पुरवठा असेल किंवा औषध प्रशासन असेल, ह्या खात्याशी संबंधित असलेले सगळे प्रश्न सोडवण्यासाठी हा योगेश कदम अंगाची परिकाष्ठा करेल हा शब्द आपल्या सर्वांना ह्या व्यासपीठाच्या निमित्ताने देतोय.
माजी मंत्री आणि ज्येष्ठ शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोकण आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असं सांगत आपल्या खास शैलीत उद्धव ठाकरे यांच्यावर कडक शब्दात टीका केली.
बांधवांनो, इथे आलो आणि हे सगळं भगवी लाट पाहिली, अतिशय आनंद झाला. शिवसेना प्रमुखांची आठवण झाली. आज देखील शिवसेना प्रमुखांना सांगतोय, बाळासाहेब तुमचा कोकण ही भगवी लाट, शिव सगळे शिवसैनिक या भगव्या झेंड्याचे शिपाई आजही आहेत. आजही सगळा कोकण तुमच्यासोबत आहे. हे शिवसेना प्रमुखांना मला सांगायला हवं. शिवसेना प्रमुख.
शिवसेना प्रमुख ही सभा, ही सभा शिवसेना प्रमुख आकाशातून वरून स्वर्गात स्वर्गातून पाहत असतील आणि शिंदे साहेब तुम्हाला दोन दोन हाताने आशीर्वाद देतील. एकनाथ घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, माझे आशीर्वाद आहेत. होय, आज देखील शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत. शिवसेना प्रमुखांचे विचार तुम्ही पुढे नेलेत. विचारांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांना तुम्ही जिवंत ठेवलाय. या उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. शिवसेना प्रमुखांचे विचार पायदळी तुडवण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. विचारांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. अहो मला सांगा, शिवसेना प्रमुख मुख्यमंत्री होऊ शकले नसते? झाले असते ना. नारायण राणेंना मुख्यमंत्री बनवला, मनोज जोशींना मुख्यमंत्री बनवला, अरे मनोज जोशींना लोकसभेचा अध्यक्ष बनवला. का साहेब होऊ शकले नसते? अरे माझ्यासारखा सर्वसामान्य गरिबीतून वरती आलेला, झोपडपट्टीमधून वाढलेला रामदास कदम, त्याला सर्वसामान्य माझ्या माझ्यासारख्या माणसाला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं, शिवसेनेचा नेता केला, शिवसेनेचा नेता केला. उद्धवजी, तुम्हाला लाज वाटली पाहिजे शिवसेना प्रमुखांचं नाव घ्यायला. ज्या शिवसेना प्रमुखांनी कमावलं, तुम्ही मुख्यमंत्री पद घेऊन सगळं गमावलं, सगळं गमावलं. होय होय.
आणि आता पाहूया राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रत्नागिरी येथील आभार यात्रेत विरोधकांवर केलेले शाब्दिक प्रहार.
आणि म्हणून त्यावेळेस म्हणायचे कोण Eknath Shinde, who is Eknath Shinde, who is Ramdas Kadam. आम्ही दाखवलं आम्ही कोण आहोत ते. आम्हाला हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करणारे, न्याय देणारे लोक आहोत. आणि म्हणून इथं दाढीवाल्यांना हलक्यात घेऊ नका. इथं दाढीवाल्यांची मेजॉरिटी जास्ती दिसते. इथं मलाही आहे, रामदासभाईला आहे, इकडे उदय सामंत आहे, इथे योगेशला पण थोडी आहे, इकडे याला पण आहे, निलेश, म्हणजे मेजॉरिटी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की किती तुम्ही शिव्या देणार, किती शिव्या शाप देणार, किती आरोप करणार. अरे माझा सत्कार झाला, महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या नावाचा गौरव, राष्ट्रगौरव पुरस्कार तुमच्या एकनाथ शिंदेला मिळाला, याचा अभिमान तमाम महाराष्ट्राला. एका मराठी माणसाच्या हस्ते मराठी माणसाचा सत्कार झाला दिल्लीमध्ये.
तिथे महादजी शिंदे यांचे वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांची मजल कुठे गेली? एकनाथ शिंदे ठीक आहे, तुम्ही शिव्या द्या, आरोप करा, अपमान करा, परंतु महादजी शिंदे यांचा अपमान आपण करताय, साहित्यिकांना दलाल आपण म्हणताय, आणि ज्यांनी तुम्हाला एकेकाळी मुख्यमंत्री केलं त्यांचाही अपमान आपण करता. काय जनाची नाही तर मनाची तरी ठेवा. आणि म्हणून मी तर तुम्हाला दिवसा रात्री स्वप्नात कधी एकनाथ शिंदे दिसत असेल. मोगलांच्या काळात संताजी धनाजी जसा मोगलांच्या घोड्याला दिसायचा तसा एकनाथ शिंदे तुम्हाला पाण्यात बघताय. पण मला किती आरोप करा, किती शिव्या द्या, परंतु हा एकनाथ शिंदेच्या मागे माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी आहेत, तोपर्यंत मला कसलीही चिंता नाही, कसलीही चिंता नाही आणि कुठल्याही मी कुणालाही घाबरत नाही.
विनायक राऊत यांनी पक्षात राहून पक्षाशी कशी गद्दारी केली याचे पुरावे माझ्याकडे असल्याचं सांगत ते महागद्दार असल्याचं मत माजी आमदार राजन साळवी यांनी व्यक्त केलं आहे.
विनायक राऊत हे पक्षातलेच नेते आहेत. विनायक राऊतनी सुरुवातीपासून मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, कोकण असेल, या ठिकाणी पक्षात राहून पक्षाची कशी गद्दारी केली याचे अनेक पुरावे आणि सर्टिफिकेट माझ्याकडे आहे. मी तर पक्षामध्ये असताना एक अंश सुद्धा माझ्याकडनं चुकीचं पाऊल पडलं नाही, परंतु ह्या मंडळींनी पक्षामध्ये राहूनच पक्षातल्या लोकांना हाताशी पकडून गद्दारी केलेली आहे. हे महागद्दार आहेत असं माझ्या ठिकाणी मत आहे.
लांजा राजापूर साखरपा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी ठाणे येथील शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर रत्नागिरीत आले असता ते माध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी पक्षप्रवेशाबद्दल समाधान व्यक्त केलं.
आनंद दिघेंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या जागेमध्ये, मठामध्ये हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत मी प्रवेश केला आणि त्या प्रवेशाने मी भारावून गेलो. तर माझ्यावरती प्रेम करणारी मंडळी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आले होते. तो प्रवेश आपण सर्वांनी पाहिलेला आहे. आणि त्यानंतर आज प्रथमच मी माझ्या रत्नागिरी मूळ गावी येत आहे. आणि योगायोग असा आहे की आज एकनाथ शिंदे साहेबांचा आभार दौरा हा रत्नागिरी जिल्ह्याकरता आलेला आहे आणि म्हणून त्या निमित्ताने त्यांचं स्वागत आम्ही सर्व मंडळी मोठ्या उत्साहाने करणार आहोत. आणि त्याच्या आधी मी आपल्याशी संवाद साधत आहे. मी आपल्या नम्रपणे सांगू इच्छितो की आपल्या सर्वांच्या माध्यमातून हा झालेला जो पक्ष सोहळा हा आपण लोकांसमोर ठेवलेला आहे. नक्कीच मला संपूर्ण मतदारसंघातून, जिल्ह्यातून, महाराष्ट्र अनेक लोकांचे माझे या निर्णयाबद्दलचं स्वागत करण्यात आलेलं आहे. म्हणून अत्यंत मी समाधानी आनंदी आहे.
महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव रत्नागिरीतर्फे प्लास्टिक मुक्त श्रमदान मोहीम आणि स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव यांच्या हद्दीतील उद्यमनगर, राधाकृष्ण नगर आणि ग्रामपंचायतीच्या विविध परिसरातील प्लास्टिक कचरा मोठ्या प्रमाणात गोळा करण्यात आला. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच फरीदा काझी, ग्रामविस्तार अधिकारी संतोष रोकडे यांच्यासह अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स आणि ग्रामपंचायतीच्या कर्मचारी वर्गांनी विशेष मेहनत घेतली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित उपजिल्हाप्रमुख दत्तात्रय कदम यांची दक्षिण रत्नागिरीच्या प्रभारी जिल्हाप्रमुखपदी निवड केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. रत्नागिरी येथील शिवसेना नेते तथा माजी खासदार विनायक राऊत यांच्या संपर्क कार्यालयात शिवसेना जिल्हा समन्वयक रवींद्र डोळस यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार करण्यात आला. यावेळी रत्नागिरी तालुका प्रमुख शेखर घोसाळे, रत्नागिरी तालुका महिला संपर्क संघटक वर्षा पितळे, उपतालुका प्रमुख विजय देसाई, युवा सेना तालुका अधिकारी प्रसाद सावंत, किरण पडवळ, विभाग प्रमुख प्रशांत सुर्वे, सलील डाफळे, अमित खडसोडे, मयुरेश पाटील, निखिल बने, पारस साखरे, समीर आखाडे उपस्थित होते. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आभार यात्रेसाठी रत्नागिरीमध्ये. जिल्हाभरातून शिवसैनिकांची सभेला मोठी गर्दी. माजी आमदार सुभाष बने यांच्यासह अनेकांच्या हाती धनुष्यबाण. विनायक राऊत यांनी पक्षात राहून पक्षाशी कशी गद्दारी केली याचे पुरावे माझ्याकडे. माजी आमदार राजन साळवी यांचा विनायक राऊत यांना इशारा. भविष्यातील येणाऱ्या निवडणुकांसाठी आपण सर्वांनी एकसंघ राहूया, पालकमंत्री उदय सामंत यांचे शिवसैनिकांना आवाहन. आणि ग्रुप ग्रामपंचायत शिरगाव रत्नागिरीतर्फे राबवण्यात आली प्लास्टिक मुक्त श्रमदान स्वच्छता मोहीम. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.